नमस्कार बालगोपाळांनो, नमस्कार. आज तुम्हाला मी एक कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे बंडू. बंडू बंडू आणि बंडू. एका गावामध्ये एक बंडू नावाचा एक मुलगा राहत होता. शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं त्याचं बोलणं, त्याचं चालणं शेतकरीपणासारखं असायचं. बंडू हा शाळेमध्ये असताना प्रत्येक गोष्ट आनंदाने करायचा, पण शिक्षण आणि त्याचं गणित काय जमायचं नाही. एखादा पाढा सांगितला पाठ व्हायचं नाही, गणित सुटायचं नाही, अभ्यास समजत नसायचा. तरी पण त्याची शिक्षणाची ओढ ओरच होती. शाळेमध्ये सर्वजण त्याला बंड्या नावानं हाक मारायचे. बंड्या शाळेत आल्यापासून जाईपर्यंत तो प्रत्येक वेळी काहीतरी नाना प्रकारच्या उखाळे करायच्या आणि त्यामुळे तो प्रसिद्ध असायचा. बंडू तसा शिक्षणाची आवड असूनसुद्धा आपल्याला एक गोष्ट येत नाही आहे, त्याला त्याची भीती वाटायची. बरोबरचे विद्यार्थी सुंदर लेखन करतात, गाणी गातात, कविता गातात, सुंदर अभिनय करतात, पण मला हे काहीच जमत नाही हे म्हटल्यावर बंडू नाराज होतो. बंडू शाळेत जाताना त्याला वाटेवरचं एक हनुमानचं मंदिर दिसतं. तो मंदिरात जातो, दप्तर साईडला ठेवतो आणि हनुमंताला नमस्कार करतो. आणि त्याची जी व्यथा आहे कुणाला सांगायची म्हणून त्यानं तो हनुमंताला सांगतो, हनुमंता बघ, माझे सर्व मित्रमंडळी हुशार आहेत, अभ्यास करतात, चांगलं काम करतात, पण मला काही येतच नाही आहे. मी प्रयत्न करतो, हे करतो. हा सांगत असतो तेवढ्यामध्ये पाठीमागून पुजारी येतो. त्या हनुमान मंदिराला पुजारी येतो आणि तो काय म्हणतो, अरे बंड्या, अरे हनुमंताला काय सांगतोस? हो, तुम्ही ऐकलं काय? होय. तू पुजारी म्हणतो, अरे त्याला सांगू माझ्याकडे एक आयडिया म्हणतो. आयडिया म्हणले? हनुमंतापेक्षा आयडिया नाही, नाही, तो देव मोठा आहे, पण माझ्याकडे आयडिया आहे, तुला पाठ होईल असं एक यंत्र माझ्याकडे आहे. बंड्या म्हणतो, अहो पुजारी मामा द्या ना मग मला पाठ द्या ना. पुजारी काय करतो, त्या हनुमानच्या देवळामध्ये असणारा एक काळा दोरा त्याला देतो आणि त्याला देतो आणि म्हणतो, हे हा दोरा घरी गेल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि दोरा बांधायचा. साधा दोरा असतो तो. मग मग म्हटलं हा दोरा खरंच? होय रे, घेऊन जा म्हणतो तो. मग तो शाळा शाळा सुटली की घरी येतो, गुपचूपणे हातपाय स्वच्छ धुतो आणि देवाच्या पुढं तो दोरा बांधतो आणि त्या मंदिरा जसं सांगितले पुजारी त्याप्रमाणे तो पुस्तक घेऊन अभ्यासाला बसतो. साहेब हाताकडे बघतो, हा दोरा पुजारी दिलेला आहे आणि मला येणार, मी पाठ केला सगळं येणार, म्हणून तो काय करतो, त्या दोऱ्याकडे बघतो आणि पुस्तकाकडे बघतो आणि वाचन चालू करतो. असं एक आठवडाभर चालू असतं त्याचं. आणि लक्षात ठेवा, त्याचं लक्ष एकाग्र झाल्यामुळं त्याला वाचायला खरोखर येऊ लागतं, पाठांतर होऊ लागतं, वर्गात तो उत्तरं देऊ लागतो, शाळेत तो शिक्षकाचा पण लाडका होतो. आणि हे सगळं बघितल्यानंतर म्हणजे खुश होतो. परत तो पळपळ शाळेत जाताना तो काय करतो, शाळेच्या त्या मंदिरामध्ये जात असताना तो काय करतो, त्या पुजारीकडे जातो. पुजारी गेल्यानंतर तो काय करतो, त्या पुजाऱ्याला सांगतो, तो पुजारीला नमस्कार करतो. पुजारी म्हणतो, अहो तुमच्यामुळेच मला वाचायला लिहायला यायला लागलं, पाठांतर होऊ लागला शाळेमध्ये, ढचा मी हुशार मुलगा झालो. पुजारी मामा त्याला शबासकी देतात आणि सांगतात, हे इकडे बंडू, हे जादू वगैरे काही नाही आहे म्हणतो. अरे हा साधा दोरा दोरा तुला मी दिलेला आहे, हा दोरा दिला आहे, तो तो दोरा बांधा दिला, ह्या जादू मंत्र वगैरे काही नाही आहे. जर एखादी गोष्ट साध्य व्हायची असेल तर एक चित्त लागतं, ध्यान लागतं, त्यासाठी तुला एक उपाय मी दिलेला आहे आणि यामध्ये तुला काही मी वेगळं काही सांगितलं नाही आहे. तुला तुझा अभ्यास तूच केला, तू हुशार होतास, पण तुझ्यामध्ये एक चित्तपणा, एकाग्रपणा तुझ्या नव्हती, त्यामुळं हा उपाय मी तुला सांगितलेला आहे. यामध्ये कुठलंही एखादी गोष्ट साध्य होण्यासाठी जर मन स्थिर असेल तर तुला सर्व गोष्टी साध्य होतात. धन्यवाद.